ती पहिली भेट अगदी साधी होती, पण त्या साधेपणातच त्यांच्या आयुष्याचा अर्थ बनून गेला होता. स्टेशनवर गर्दीत उभी असलेली ती, डोळ्यात थोडी घाई, थोडी भीती आणि ओठांवर न उमटलेलं हसू. आणि तो स्वतःच्या विचारात हरवलेला, पण अचानक तिच्या नजरेत अडकलेला. क्षणभर दोघेही थांबले. वेळ जणू गोठली. ट्रेन आली, लोक धावले, पण त्यांच्या मनात मात्र काहीतरी हललं. तो दिवस गेला, पण तिचा चेहरा मनात राहिला. नंतर कळलं, ती त्याच्या कॉलेजमध्ये आहे. रोज दिसायला लागली. आधी फक्त नजरेतून, मग हळूहळू बोलण्यातून आणि नकळत मनातून. प्रेम कधी झालं हे दोघांनाही कळलंच नाही. फक्त तिचा दिवस त्याच्याशिवाय अपुरा वाटू लागला आणि त्याला तिच्या हसण्यात स्वतःचं घर सापडू लागलं. संध्याकाळी एकत्र चाल चालणं, पावसात भिजणं, संध्या चहात मोठे स्वप्न रंगवणं, सगळं परफेक्ट वाटत होतं. पण आयुष्य नेहमीच सरळ नसतं. तिच्या घरच्यांना हे प्रेम मान्य नव्हतं. त्याला स्थिर नोकरी नव्हती, भविष्य अस्पष्ट होतं आणि तिच्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं होतं. प्रेम आणि कर्तव्य याच्यात ती अडकली. तो समजून घेत होता, पण आतून तुटत होता. रोज एकमेकांना भेटूनही दूर जात असल्याची जाणीव दोघांना खात होती. शेवटी तो दिवस आला, जेव्हा तिने डोळ्यात पाणी आणून "आपण इथेच थांबूया" असं म्हटलं. त्याने काहीच बोलला नाही, कारण प्रेमात जबरदस्ती नसते हे त्याला माहीत होतं. त्या दिवशी दोघे वेगळे झाले, पण प्रेम वेगळं झालं नाही. वर्ष गेली, ती लग्नात अडकली, तो कामात हरवला. पण कधी कधी रात्री शांततेत त्याच्या मनात तिचं नाव उमटायचं आणि तिला आरशात स्वतःमध्ये त्याची आठवण दिसायची. कधीच संपर्क झाला नाही, पण प्रेम जिवंत राहिलं. कारण काही प्रेमकथा लग्नासाठी नसतात, त्या आयुष्यभर साथ देणाऱ्या आठवणींसाठी असतात. आणि म्हणूनच आजही तो वडाच्या झाडाखाली बसला की तिला आठवतो आणि ती चंद्राकडे पाहताना त्याच्यासाठी मनात एक हसू ठेवते. न बोलता, न भेटता, पण पूर्णपणे. कारण खरं प्रेम कधीच संपत नाही, ते फक्त शांत होतं. कशी वाटली कथा नक्की कमेंट करून.